सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
संभाजीनगर जिल्हा शिवजयंती समिती आणि शिवचरित्र पारायण सोहळा समितीच्या वतीनं क्रांती चौकात शिवचरित्र पारायण वाचन सुरू आहे. आज या सप्ताहाचा दुसरा दिवस होता. शहरातील मराठी मीडियम, उर्दू मीडियम, इंग्रजी मीडियमच्या विद्यार्थ्यांनी या पारायण सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला. 13 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी असे 7 दिवस हा शिवचरित्र वाचन पारायण सोहळा सुरू राहील, असे संयोजक प्राध्यापक चंद्रकांत भराट यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. आज विविध शाळांचा सहभाग झालेला आहे. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमही सादर केले. दादोजी कोंडदेव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला पोवाडा आपण पाहणार आहोत. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, छत्रपती संभाजीनगर.
माझे नाव प्रसाद सुहास पाटणकर आहे. मी इयत्ता सातवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव दादोजी कोंडदेव माध्यमिक विद्यालय आहे. आज आम्ही तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असा पोवाडा सादर करणार आहे. धन्यवाद. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, अनन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जलधर, वारुणी पाणी दुष्ट मुघला,
वारुणी पाणी दुष्ट मुघलास, वारुणी पाणी दुष्ट मुघलास.
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंक भिडे गगनास,
कीर्तीचा डंक भिडे गगनास, जी जी जी, डंक भिडे गगनास, जी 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 जी.
मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र पूजा चरणा, महाराष्ट्र पूजा चरणा, सह्याद्रीचे मर्द मावळे, सह्याद्रीचे मर्द मावळे, ओ सह्याद्रीचे मर्द मावळे, जरी कोवळे रंग जावळे, वाहती प्राण शिवबा खातर,
वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर.
16 वर्षाचा होता बादर, असा तो छत्रपती अलगार,
जी जी जी,
छत्रपती अलगार, जी जी, असा तो छत्रपती अलगार, जी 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 जी. धन्यवाद. पाटेकर आहे.
माझे नाव गायत्री साईनाथ गंडे.
आहे. माझे नाव पूनम मनोज साळवे आहे.
माझे नाव दिव्या दीपक धनवटे आहे.
माझे नाव मयुरी अनिल गायकवाड आहे. माझे नाव नक्ष विलास कांबळे आहे.
माझे नाव कार्तिक अनिल मालोदे आहे.
माझे नाव यश गणेश व्यवहारे आहे.
माझे नाव पवन कैलास उगले आहे.
माझे नाव शिवराज संतोष शेळके आहे.
मी दादोजी कोंडदेव विद्यालयाचा सहशिक्षक आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शिवजयंती उत्सव साजरा करण्यासाठी 8 दिवसापासून खूप मोठी मेहनत करत आहेत. यामध्ये संबळ वादन आहे आणि पोवाडा छत्रपती शिवाजी महाराजांचा लाईव्ह आम्ही देखावा सादर करणे खूप मोठ्या प्रमाणात संबळवादन किंवा गायन करण्याचा स्वतः प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी चंद्रकांत भराट सर दरवर्षी या ठिकाणी उत्सव साजरा करतात. शिवाजी महोत्सव साजरा करण्यासाठी आमच्या विद्यालयातील सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी मोठ्या मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलेला आहे आणि या सर्वांचं उत्साहामध्ये सर्वांनी बोलवलं सरांनी, याबद्दल सर्व विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो सर. आणि आपण या ठिकाणी आमचा उत्साह वाढवला, या महोत्सवामध्ये सहभागी करून घेतले, दादोजी कोंडदेव विद्यालयाच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो सर.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.